तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की हा आपलं फोन पे नंबर मध्ये नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये हा हिस्ट्रीमध्ये ट्रान्झॅक्शन आयडी बी टाकून बघितलं पण काय पेमेंट काय दाखवा नाही आणि म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अर बाबा तू मोठा माणूस आहे मग पेमेंट करणार नाही काय खुर्ची उठा सारखा बसू नको खुर्ची उठ बघा की दाखव तुझं ऍप ओपन करतच पाडे पहिलं ऍप दाखव तुझं की स्क्रीनशॉट दाखव ऍप ओपन करा पण ट्रान्झॅक्शन सक्सेस बोला ना की तुम्ही ऍप ओपन करा अगोदर इकडे फोन ते दाखवते ओपन कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापडत्राम कस डायरेक्ट हे कुठे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री दाखवलेली क्रेडिट काय माहित मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स कर बॅलन्स चेक पैसे तो माझ्याकडे हा बघू ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना हा मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव कर तू चौदा पंधरा हजार पाठवते पंधरा हजार द्यावं स्कॅनर ओपन तो, तो पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार आहेत ना तुझ्या अकाउंटला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठो कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं तुझ कस काय गेलं का का सांग अकाउंटला आता फटक त्याच्यात काय असेल ती खरं सांग मार खायचं नसलं ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवतोय लोकांना फसवला फस आतापर्यंत मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो मातारीच बघून पन... कळत नाही फसलो मी मी पण पासून वापरतो मी लय लॉकाला फसव कुठे कुठे पैसा असं पर्यंत आतापर्यंत मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय प्रोसेस कसं दाखव या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल हुक सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हां चल हा। कर ओपन चालू बघा मी आपण हां चालू चल तू कर ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाऊनलोड करून घेतलं खोट खर खोट हे खोटं फोन पे आणि हे माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटं फोन असं चालू करतो हे ओरिजिनल फोन पे सारखंच दिसतंय हे पण इथं फक्त स्कॅनर क्लिक होतंय बाकी वर क्लिक होतंय इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त याच्यावर क्लिक होतंय आणि स्कॅन करून मी लोकांना फसवतोय असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे करतो करतोय आणि असं फसवतो हे बघा असं मी पिन टाकतो आणि फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होतंय सगळं दिसतंय पण ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसते हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूबवरून शिकलोय मी युट्यूबवर ना युट्यूब शिकलो आता ओरिजिन दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे यात आणि यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो की हे ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसते ना आणि याच्यात ही बघा पंचवीस 25000 पटवले हे लगेच हिस्ट्री मध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्री मध्ये दाखवतात इले बघा समोरच्या ह्या दिसते हां समोरचा १५ डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हे डुप्लिकेट आहे हां आणि हे माझं ओरिजिनल आहे ओरिजिनल हिस्ट्रीला गेलो ओरिजिनल वर कुठं पण अजून ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहितीये का हे डुप्लिकेट मध्ये काय होत हे याच्यावर क्लिक होत नाही असल्या याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनर वर क्लिक होत आहे स्कॅनर आणि स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होत आहे आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री आणि हिस्टरी एक दिसते तीन गोष्टी दिसतात बाकीचं कशा क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोकं यात महत्त्वाचं आहे आणि ओरिजनलमध्ये कुठं पण क्लिक होतं आहे ओरिजनलचं सगळ्यालाच माहीत आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेस तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ जल चुकलंय माफी मागते की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणांना फसवलयतोय वर न आलेला तुकड मान्य केला किती तू होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागतो की मी आता माफी मागून काय होत ना पुल स्टेशनला गेला भाऊ काय अवर पण पुल स्टेशनला गेला बघ चुका करणार आणि आम्हाला नमस्कार मित्रांनो मी असलम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपली गोर गरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन पे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा मानता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला त्या वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सांगू द्या जय हिंद